महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण आणि औषधद्रव्य विभागाने नुकतीच जारी केलेल्या परिपत्रकात महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला CCMP course pass केलेल्या होमिओपॅथिक वैद्यकीय व्यावसायिकांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंद करून घेण्यासाठी निर्देश देण्यात आले आहेत. हा निर्णय आरोग्य सेवा व्यवस्थेच्या सुरक्षतेसाठी व गुणवत्तेसाठी गंभीर धोका निर्माण करणारा आहे. दरम्यान यामध्ये शैक्षणिक असमानता असून अभ्यासक्रम 5.5 वर्षाचा असून त्यात 19 विषयांचा परिपूर्ण अभ्यास, अत्यंत सखोल क्लिनिकल अनुभव व एक वर्षाची अनिवार्य इंटर्नशिप असते. CCMP फक्त एक वर्षाचा कोर्स असून आठवड्यातून 2 दिवस शिकवला जातो, ज्यातून आधुनिक वैद्यकीय शास्त्रातील आवश्यक ज्ञान, कौशल्य, निर्णय क्षमता विकसित होणे शक्य नाही. रुग्ण सुरक्षतेवर धोका. अपूर्ण प्रशिक्षण असलेल्या व्यक्तींनी रुग्णांवर उपचार केल्याने चुकीचे निदान, दुष्परिणाम, अँटीबायोटिक रेझिस्टन्स आणि रुग्ण मृत्यू होण्याची शक्यता वाढते. राष्ट्रीय वैद्यकीय आयोग व राज्य वैद्यकीय परिषदेचे नियम स्पष्ट आहेत. आधुनिक औषध उपचाराचा परवाना फक्त MBBS व त्यानंतरच्या पात्रतेसाठी आहे. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये CCMP उत्तीर्ण होमिओपॅथी डॉक्टरांची नोंदणी करण्याच्या निर्णयावर पुनर्विचार करण्याबाबत तातडीने आवाहन अहिल्यानगरचे IMAचे अध्यक्ष चंद्रवदन मिश्रा यांनी केले आहे. यासाठी महाराष्ट्रातील सर्व डॉक्टर्स गुरुवार दिनांक 18 रोजी एकदिवसीय लक्षणीय संप पुकारणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शहराचे आमदार संग्राम जगताप यांना निवेदनाद्वारे माहिती देण्यात आले आहे, असे म्हटले.
आम्ही आज IMA Ahmednagar, Ahilyanagar, म्हणजे हे जे सगळे ॲलोपॅथीचे डॉक्टर आहे, यांनी आज एक दिवसाचा म्हणजे 18 तारखेला सकाळी 8पासून 19 तारखेला सकाळी 8पर्यंत एक दिवसाचा लाक्षणिक संप केला आहे. याच्यामध्ये आम्ही सगळे कोणतेही पेशंट घेतलेले नाही, म्हणजे अत्यावश्यक रुग्णसुद्धा आम्ही घेतलेले नाही. त्यांची आम्ही सिव्हिल आणि VK कॉलेजमध्ये सोय करून दिली. आणि हा जो आमचा लाक्षणिक संप आहे हा शासनाने दिनांक 5 तारखेला होमिओपॅथिकचे जे लोक आहेत, होमिओपॅथिक डॉक्टर जे आहे, ज्यांनी CCMP course केलेला आहे, जो शासनाने काढला आहे, त्यांची MMCमध्ये म्हणजे होमिओपॅथीची, आयुर्वेद आणि ॲलोपॅथीचे 3 काउन्सिल्स आहे. आमचं MMC आहे, त्यांचं वेगळं काउन्सिल असतानासुद्धा त्यांची नोंद आमच्या एक काउन्सिलमध्ये करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्याच्यासाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे आणि आम्हाला हा निर्णय अजिबात मान्य नाही आणि आम्ही त्याच्यासाठी लढत आहे. कारण आमच्या जे काउन्सिलमध्ये कोणाची ढवळाढवळ नको, आमची हे फक्त ॲलोपॅथिक लोकांसाठी आहे.
हे जे आहे, हा विरोध फक्त आमच्यासाठी नाही आहे, हा पेशंटसाठी आहे. कारण जर पेशंट हे असे जे एक वर्षाचा ज्यांचा कोर्स झाला आणि ज्यांचं बेसिक ट्रेनिंग हे होमिओपॅथीमध्ये झालं आहे, त्यांना तुम्ही जर ॲलोपॅथीची जर हे दिली, प्रॅक्टिस करायची परवानगी जर दिली, तर त्याच्यामुळे पेशंटचे हाल होणार, औषधं जास्ती लागणार, ड्रग रेझिस्टन्स होणार, मृत्यूंचं प्रमाण वाढणार. तर हे आम्ही हा संप फक्त आमच्यासाठी नाही, समाजासाठी सुद्धा करत आहे. त्यासाठी हा राज्यव्यापी संप आहे, पूर्ण महाराष्ट्रभर. आणि जर आज आम्ही लाक्षणिक संप केला, याच्यानंतर आम्ही उपोषण आणि मुंबईला मंत्रालयाला जाऊन आंदोलन वगैरे करणार आहे. याच्यावरती जरी सरकारने आमची दखल नाही घेतली तर मग आम्ही बेमुदत संपावरती जाणार.